आणि यानंतर एक पहाडी आवाज, छोटासा आवाज आपल्या सर्वांच्या समोर येतोय. एखादा शूर योद्धा रणांगणात उतरणार म्हटल्यानंतर तलवारीचा खणखणाट ऐकायला येतो. पावसाचं आगमन होणार म्हटल्यानंतर ढगाचा गडगडाट आणि असा छोटा शाहीर त्याचा पहाडी आवाज ऐकवतोय म्हटल्यानंतर टाळ्यांचा कडकडाट व्हायला पाहिजे. अथर्व kharkande, छोटा शाहीर.
ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करून प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्याचा, डफावर थाप तुणतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. क्रांतीवीरांचं गातो गुणगान हो जी जी, क्रांतीवीरांचं गातो गुणगान हो जी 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 जी. पूर्वीचा सातारा जिल्हा हा क्रांतिकारकांचा जिल्हा म्हणून ओळखला जायचा. महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यात तासगाव तालुक्यात एक कचेरी खोलली गेली आणि तासगाव तालुक्याचे विभाजन होऊन पलूस तालुका हा निर्माण झाला. पलूस तालुक्यामध्ये कुंडल गावात लाड कुटुंबात एक पुत्र जन्माला आला. त्यांचे नाव कॅप्टन रामभाऊ श्रीपती लाड. त्यांचं शिक्षण दुसरीपर्यंत, पण त्यांनी 2 पुस्तके लिहिली. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी स्थापन केलेल्या ब्रिटिश सरकारच्या चळवळीतील एक महत्वाचे स्थान म्हणजे कॅप्टन रामभाऊ लाड. क्रांतीचा पेटला कुंड आ, हे, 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 हो, क्रांतीचा पेटला कुंड, उभारून बंड ठोकुनी दंड. प्रखर ज्वालामुखी झाला तयार, प्रखर ज्वालामुखी झाला तयार. केलं स्थापन प्रति सरकार हो जी जी, केलं स्थापन प्रति सरकार हो जी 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 जी. 1942 साली, 1942 साली उठाव बघा झाला, उठाव बघा झाला देशभर. अहो देशभर इंग्रजांच्या विरुद्ध आंदोलन सुरू झाली. आंदोलनामध्ये क्रांती अग्रणी जी डी बापू लाड, क्रांतीवीर मामासाहेब पवार, क्रांतीवीर आकाराम दादा पवार, क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी, क्रांतीवीर नाथाजी लाड आणि या सर्व क्रांतीवीरांनी हे आंदोलन छेडलं. पण कॅप्टन रामभाऊ लाड आणि क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांना 16 महिने तुरुंगवास झाला. तरीही इंग्रजांचा खजिना लुटणे, रेल्वे, पोस्ट सेवा याच्यावर हल्ला करून इंग्रजांना सांगीपणा करून सोडलं. 1942 साली.
1942 साली उठाव बघ झाला, उठाव बघ झाला. तरुण खडबडूनी जाग झाला, तरुण खडबडूनी जाग झाला. कुस्तीचा नाद विराला होता जी जी जी, कुस्तीचा नाद विराला होता जी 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 जी. धन्य धन्य कॅप्टन वीरा आ हे, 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 हो. धन्य धन्य कॅप्टन वीर रण धुरंधर शूर बहादर. असा हा धगधगता अंगार, असा हा धगधगता अंगार. दिवस असो वा असो अंधार, रान मैदान गडी झुंजार हो जी जी, रान मैदान गडी झुंजार हो जी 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 जी. शाहिरान साज चढविला, शाहिरान साज चढविला. Balshahir Atharv kharkande गात पोवाड्याला, गात पोवाड्याला, गात पोवाड्याला. मुजरा माझा क्रांतीवीरांना, गात पोवाड्याला, मुजरा माझा क्रांतीवीरांना. भारत माता की वंदे
जय, मातरम. धन्यवाद. आणि यानंतर कुंडलगावच्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांच्या वारसदारांच्या वतीनं या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी विनंती करतोय सन्माननीय आमदार अरुण अण्णा लाड.
आपल्या कुंडलगावचे एक माजी सैनिक भगवानराव पवार तात्या यांनी सैनिकी पेशात असताना डॉक्टर उज्ज्वल निकम यांना 8 दिवस संरक्षण दिलेलं होतं, जेड पोलक्स. ते कुंडलगावात आलेत म्हणून त्यांचा सत्कार भगवान तात्या पवार यांच्या शुभ हस्ते होत आहे. धन्यवाद तात्या.
आज कॅप्टनरावची जयंती, 151 जयंती. आज त्या निमित्तानं.